Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाशिममधून एक साहित्य क्षेत्रातून मोठी बातमी समोर येत आहे. धोंडूजा इंगोले लिखित कादंबरी शिक्षणाचा गुताडा या प्रसिद्ध कादंबरीचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला आहे. जिल्हा ग्रंथालय कार्यालय वाशिम येथे शिक्षणाचा गुताडा या कादंबरीचा प्रकाशन सोहळा ज्येष्ठ कवी भमा परसवाळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. तर कादंबरीचे विमोचन लेखक प्राध्यापक डॉक्टर सागर जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रमुख भाष्यकार म्हणून प्राध्यापक डॉक्टर प्रकाश मोगले, प्राध्यापक डॉक्टर आदिनाथ इंगोले हे होते. विशेष उपस्थिती म्हणून ग्रंथालय अधिकारी कातकडे, डॉक्टर संजय नाकाडे, अरुण सरनाईक हे होते. यावेळी बोलताना प्राध्यापक डॉक्टर प्रकाश मोगले यांनी सांगितले की आजची शिक्षणाची पद्धती ही फार विचित्र झालेली आहे. त्यामुळे शिक्षणाचा गुताडा सोडवणे हे अत्यंत गरजेचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या प्रकाशन सोहळ्याला जिल्ह्यातील साहित्यिक, कवी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Samatashahi News वाशिमवरून प्रवीण पट्टेबहादूर.